जीन्सी पोलीस स्टेशनला कैलासनगर स्मशानभूमीजवळ एक बालविवाह होणार आहे अशी माहिती पोलिसांना मिळाली. माहिती मिळताच जीन्सी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. सदर ठिकाणी नवरदेव नवरीच्या पोशाखात एक मुलगा मुलगी दिसून आले. तसेच महिला पुरुष 500 वराडी मंडळ दिसून आले. या ठिकाणी अल्पवयीन मुलीचा बालविवाह होत असल्याची तक्रार बाल समितीकडे आली होती. त्या अनुषंगाने आज कारवाई करण्यात आली.
आमच्याकडे महिला बालविकास कल्याण यांच्याकडील पत्राने जिल्हा महिला बालविकास अधिकारी सुवर्णा जाधव यांचे पत्र यशवंत अश्रुबा इंगोले व नितेश राघोजी धुर्वे यांनी आमच्या समक्ष हजर केले असता पत्रावरून त्यांनी अल्पवयीन बालकेचा बालविवाह होणार असल्याची तक्रार आहे. अशा बाबतीचं मजकुराचे पत्र प्राप्त झाल्याने ते बालविवाह थांबावा, त्या अनुषंगाने पोलीस मदतीची पण आवश्यकता आहे आणि पोलिसांनी पण त्याबाबत मदत करावी असे पत्र प्राप्त झाल्याने आम्ही व पोलीस तसेच त्यांचे प्रतिनिधी यशवंत आश्रुबा इंगोले व नितेश राघोजी धुर्वे असे कैलासनगर येथे गेलो. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही या अनुषंगाने <clears throat> पोलिसांनी सर्व परिसरात शांतता राहावी याबाबत सर्वांना सूचना दिल्यात व आई वडील मुलांचे यांना त्यांच्या मुलांचे वयाच्या अनुषंगाने त्यांचे बालविवाह असताना लग्न होणार नाही व त्यांचे वयाची पाहणी करून त्यांना व्यवस्थितरित्या त्यांना मार्गदर्शन केल्याने त्यांनी पण म्हणजे राजी झाल्याने व त्यांचे सविस्तर स्टेटमेंट पण घेण्यात आलेले आहे की आम्ही त्यांचे वय 18 आणि 21 झाल्यानंतर त्यांचं लग्न करू असे दर्शवल्याने त्यांचे police station आणून त्यांना समज पण देण्यात आलेली आहे.
आम्ही आमच्या इन्चार्ज PSI Kanchan Mirde madam यांच्या मार्गदर्शनाखाली झोन 2 हद्दीत पेट्रोलिंग करत असताना आम्हाला जीन्सी पोलीस स्टेशनचे DO अधिकारी PSI Dumale sir यांचा कॉल आला की आपल्याला एक बालविवाहाचं माहिती मिळालेली आहे गोपनीय, आपल्या सदर ठिकाणी जायचं आहे. तसेच बाल कल्याण समितीचे इंगोले सर यांचा सुद्धा कॉल आला की मॅडम आपल्याला थोडीशी आम्हाला थोडी तुमची मदत हवी, एक बालविवाह आपल्याला रोखायचा आहे. करता आम्ही सदर ठिकाणी सदरची माहिती आमच्या इन्चार्ज परदेश मॅडम यांना दिली व कंट्रोलला पण दिली आणि सदर ठिकाणी आम्ही तात्काळ रवाना झालो. तर कैलासनगर स्मशान मारुती मंदिरजवळ आम्ही सदर ठिकाणी गेलो. सदर ठिकाणी मंडप लागलेला होता, एक मोठा स्टेज होता, त्यावरती नवरी नवरदेव सुद्धा दिसून आले. एक 400 ते 500 वराडी मंडळ सुद्धा दिसून आले. नवरदेव नवरी त्यांच्या पोशाखात होते, नवरदेवाच्या नवरीच्या. सदर ठिकाणी माहिती घेतली आम्ही व्यवस्थित. तर माहिती घेतली असता नवरीचं वय हे अंदाजे अल्पवयीन दिसून येत होते, परंतु त्यांना आधार कार्ड व इतर काही विचारपूस केली आणि सदर ठिकाणी आम्ही बालविवाह थांबवला आहे. आणि आईवडिलांना समज दिली की बालविवाह करणे हा कायद्याने गुन्हा आहेत. त्याला काही का शिक्षा आहेत, काही दंड सुद्धा आहेत. आणि सर्व वऱ्हाडी मंडळांना सुद्धा आवाहन केलं की असं कुठेही शहरात आपल्या असं कुठलाही प्रकार होऊ देऊ नका बालविवाहाचं. 1098वर अशी जर माहिती मिळाली तर 1098 चिल्ड्रन हेल्पलाईन नंबर या नंबरवर संपर्क करा किंवा police helpline number 112 यावर आपण संपर्क साधा.
कुठल्याही व्यक्तीने आपल्या मुलीचं वय किमान 18 वर्षे पूर्ण होईपर्यंत लग्न करू नये आणि मुलाचं किमान 21 वर्षे पूर्ण होईपर्यंत लग्न करू नये, कारण असा विवाह करणे हा कायद्याने गुन्हा आहे आणि याच्यामध्ये बरेचसे प्रॉब्लेम येतात. त्यात हेल्थचा इश्यू असतो मुलीसाठीचा आणि कसं असतं की एक तर मुलगी लहान असते, त्यामध्ये शिक्षणाचा पण खंड पडू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गुन्ह्याबद्दल किमान 2 वर्षे कारावास आणि 1 लाख रुपये दंड आहे किंवा या दोन्ही शिक्षा एकत्र होऊ शकतात. त्यामुळे सर्वांना आव्हान असेल की असे कुठल्याही प्रकारचा बालविवाह करू नका आणि आपल्या आसपास किंवा सभोवताली असा होत असेल तर चाइल्ड हेल्पलाईनचा 1098 हा नंबर आहे, 1098 हा नंबरवर तुम्ही कधी पण कॉल करू शकता. हा नंबर 24 तास चालू असतो आणि विशेषतः ही आपण जर माहिती दिली बालविवाहाची तर पूर्णपणे गोपनीय असते. याच्यामध्ये आपलं कुठेही नाव ओपन होत नाही. त्यामुळं सर्वांनी हा नंबर शक्यतो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि जास्तीत जास्त लोकांना माहिती सांगा की बाबा हा अशा प्रकारचा नंबर असतो आणि हा 0 ते 18 वर्षातील प्रत्येक मुलासाठी काम करतो. त्यात बालकामगार असतील, बालविवाह असतील, कुठल्याही प्रकारचे समस्या असतील तर 1098 या नंबरवर त्यांनी कधी पण कॉल करावा. आम्ही त्यांच्यासाठी 24 तास तत्पर आम्ही सेवा त्यांना देऊ.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.